हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. Rupali कधी आली? थोडा वेळ झाला.
ओ हा हा, जावा जावा तिकडे जावा.
अन प्रिशाला बरं नव्हतं आणि त्यामुळे प्रिशाची माझी गाठच नव्हती पडली, हाय ना बाळा? आता तिला बरं वाटायला लागलं म्हणून रुपाली आली, नाही तर आठ दिवस झाला आली नाही ना तू?
पडशील. हम्म.
बरोबर आठ दिवस झाला आली नव्हती रुपाली. तर मी विचारायची तिला कधी येणार आहे, म्हणायची नाही तिला बरं नाही अजून.
म्हणजे भेट व्हायची आमची रस्त्याने आता शाळेचा टायमिंग एक.
हा, रस्त्याने भेट व्हायची, कधीतरी व्हायची, कधी नाही व्हायची.
काय ये मग चल बाथरूम मध्ये.
टुट्टू टुट्टू टुट्टूला जायचंय. चिची
लगेच इथं आल्यावर काय ना काय असतेच. चल चल.
चिची का चुचू? जा लवकर, जा जा पटकन.
सुसू आली. चल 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 पटकन पॅन्ट कर.
गो गो गो, पटकन पटकन जा लवकर, उठ लवकर तू पहिली.
आधीच नाही सांगता येत प्रिशा. हा, इथंच सांगते येड्या. हो दे ताई, तू पॅन्ट कर गं.
तर झाली चिची चुचू सगळं झालंय, छी झाली छू झाली है ना, निवांत.
काय आणि मग जपून ये, नाही तर कळणार नाही, पडशील.
तर व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे ना, आता प्रीतीच्या पप्पांना शनिवारी होतील पंधरा दिवस. आता तेरावा कधी आहे?
चार तारखेला उद्या.
उद्या तेरावा आहे. आणि जोपर्यंत तेरावा नाही होत तोपर्यंत मुलींनी म्हणजे तिथंच राहायचं असतं ना, त्यांना हालता येत नाही म्हणजे माहेरातून असं असतं ना, तर त्यासाठी ती तिथंच थांबलेली आहे.
उद्या चार.
आणि आता बघू, आता आमचं चाललंय त्यांना तिला इकडं बोलवायचं, कारण ते दुखवटा वगैरे काढतात ना, तर त्यासाठी म्हटलं की इकडे ये, कारण जर ती फिरली इकडं तिकडं गेली तर ती विसरू शकेल, है का नाही?
मूड फ्रेश होईल तिचा.
हा, फ्रेश होईल, ते मनातून जाईल, डोक्यातून जाईल, त्यासाठी. तर म्हटलं ये इकडं बघू, म्हटली येते, कारण आता भाऊजी इथंच आहेत, तर भाऊजी जातील तिला घ्यायला, मग त्यांचं ॲडमिशन वगैरे तिचं करायचं आहे ना, तर ॲडमिशन वगैरे झाल्यानंतर येईल मग इकडं लवकरच. तर आम्हाला पण वाटत होतं तिने यावं, तर पप्पांचं दुखत होतं त्याच्यामुळे ती काय आली नव्हती. पण आता म्हटलं ये मग थोडे दिवस इथं राहिल्यानंतर ते थोडंसं म्हणजे असतं दुःख, ते थोडंसं विसरण बाजूला होईल, है का नाही?
हम्म, मूड फ्रेश होईल थोडासा. म्हणजे आता तिचं ऍडमिशन आहे ना आठ तारखेपासून, मग ते टीचरला सांगितलंय असं असं झालंय, तर ऍडमिशन करून बोलली, आता येईन आता.
टीचरला सांगितलंय ना फोन करून, मग काय टेन्शन नाही. टीचरला हे सांगितल्यावर ना तेरा दिवस तरी नाही जाता येत ना कुठं बाहेर, म्हणजे कुठंच नाही जाता येत.
हळूच आहे, पडशील. ऍडमिशन तिचं थांबलेलं आहे, करायचंय तिचं ऍडमिशन अजून.
हम्म, ॲडमिशन करायचं.
भाऊजी जाणार आहे सहा तारखेला.
हा, मग भाऊजी जातील आता, त्यांना सांगितले प्रीतीला आणा इकडं, तिला पण सांगितलं इकडे ये तू. तर आता बघू काय करतात, येईन म्हटली ती, हा म्हणली येईन, थोडंसं हवा बदलसाठी, थोडंसं चेंज होण्यासाठी थोडंसं.
लगे लगेच कॉलेज पण नाही चालू होत ना.
हा, लगे लगेच कॉलेज पण नाही चालू, थोडंसं आता तर रिझल्ट लागलाय त्यांचा, थोडंसं अजून सुट्ट्या असतील आणि त्यानंतर मग कॉलेज वगैरे चालू, आहे का नाही?
हम्म. हा.
मग त्याच्यामुळं आता लवकरच प्रीती येईल आपल्याकडे आणि मग आपण येईल ती व्हिडिओमध्ये मध्ये. आता ती सध्या काय व्हिडिओ वगैरे काही काढत नाहीये, टेन्शन आहे तिच्या मागं, वेगळं कारण आहे.
मग तिला म्हटलं म्हणजे म्हटलं पाहिजे व्हिडिओ चालू कर आपलं, म्हणजे नाही का.
हा तेच ना, तर ते एक प्रकारे थोडस हातभारच असतो ना व्हिडिओ वगैरे काढल्यावरती.
हा.
नको ना तू गप्प ना, काय करती काय करती. समीक्षा झोपली इथं. समीक्षा स्कूलवर नाही येते, त्याच्यामुळे तिला लय हे होतं. सकाळ सकाळ जाते स्कूलला, त्याच्यामुळे आल्यानंतर दुपारचं झोपते ती थोडा वेळ. आता तिचे एक्झाम चालल्यामुळं त्याच्यामुळं अभ्यास करती, अभ्यासच चालू आहे आणि त्याच्यामुळे बाहेर जात नाही खेळायला काय नाही, दिवसभर अभ्यास करते आणि मग थोडा वेळ झोपत असते. जास्त खेळायला पण नाही जात.
झोपते. नाही ना, अभ्यास असला तिला लय टेन्शन.
अभ्यास असतो, अभ्यास असलं ते लय टेन्शन असतं, माझं झालं नाही पूर्ण, माझं हे नाही ते नाही. बाबू यो हे काय केस आहेत माझे का ड्रेस?
काय पाहिजे?
ड्रेस पाहिजे बाबू, माझा ड्रेस आहे. काकू येणार आहे ना? छोटी काकू येणार आहे? छोटी काकू अंकल जाणार आहेत आता घ्यायला, दोन एक दोन दिवसांनी जातील.
अंकल अंकल मम्मा.
दोन दिवस पाच तारखेला म्हणले ना, का सहाला?
सात.
दोन तीन दिवसांनी जातील तिला घ्यायला आणि तिथलं काही काम आहे ते करून घेतील, ऍडमिशन करतील, आणखीन काय कर्जचं सामान आहे ते तिकडं नेतील है ना, आणि मग येतील इकडं. बघू तरी पण आता, कारण गावाकडे गेल्यावर काय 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 काम निघतात आणि तिचं स्कूल तिचं कॉलेज कधी आहे त्याच्यावरती.
हम्म. त्यात भाऊजींचं काम असं आता त्यांना जाऊन तिथं जाऊन त्यांना काम शोधायचंय.
हम्म. हा भाऊजींना काम शोधायचंय आणि बरेचसं काम असतात. आपण पण इकडं इकडे या इकडे या इकडे या म्हणून नाही ना चालत, बरोबर का नाही?
नाही, कामाला
जर असेल त्यांचं सुट्टे वगैरे असतील तर मग येईल, नाही तर मग
पण काम नका शोधू म्हणा आताच, आहे का नाही?
हम्म थोडंसं रिलॅक्स होईल ना ती इकडं आल्यावर पण, थोडंसं हवा बदल पोरांच्यात वगैरे बरं वाटेल.
हम्म. काय ना काय चालूच असते कुठाने. कुठं घेऊन चालले ओढणी माझी? पडशील.
नुसतं हे करायचं असतं, खेळायचं, हे करायचं, तिकडं जायचं तिकडं जायचं.
कुटाने असते तिचे इकडे. बाय. तर आता बोलवलंय, आता मी आज आलते ताईंकडं.
जर आता खूप दिवसातून, आठ दिवसातून आली माझ्याकडं.
काल बाजारात जायचं होतं, मला यायचं होतं.
बाजारातून आम्ही छान छान शॉपिंग केली मुलांसाठी.
मला यायचं होतं.
मी तुला सांगितलं तर फोन करून,
अहो तुम्ही लय उशिराने सांगितलं.
तुला माहित असतं ना बाजार भरतो मंगळवारचा.
हो वा, पण किती मग हे स्वयंपाकाची काय आयता दिल्या आणि कसं झालं असतं मग माझं मुलकं.
पुढच्या मंगळवारी तुला काय घ्यायचं ते पुढच्या मंगळवारी.
अभी नहीं कुछ ले,
प्रीती प्रीती जर आली तर मग आपण सगळ्या मंगळवारच्या बाजारात जाऊ परत एकदा.
अभी मुझे कुछ नहीं लेना, दिवाली के दिन सब कुछ लेने का.
दिवाळी के दिन.
लय जवळचा वायदा सांगितला आता. तर आम्ही बसलोय आता, दोन तीन रील्स काढल्या आणि आता निवांत बसलोय. आता जायचं मुलांना आणायला, कारण आता मुलांना आणायचा वेळ तर झालाय, थोडाच वेळ झाला राहिलाय त्यांना आणायला जायचं.
जायचं चाललंय.
अजून थोडा वेळ.
सव्वा चार वाजले आता.
हा प्रिशा हाय.
आई आई आई.
आई ते बसले तिकडे मागे, आई अक्का भाऊजी बसलेले आहेत इकडे हॉलमध्ये ना, आम्ही बसलोय रूम रूम मध्ये बसलोय.
अयो, नका दाखवू माझा आळस.
आळस हा माणसाचा खरा शत्रू, तुला माहिती आहे ना.
काय
आळस द्यायचा नाही अजिबात.
कंटाळा आलाय.
आळस दिला ना मग ते सारखं आळस आळसच होऊन जात,
बराबर आहे.
असं होतं. तर चला प्रिशा बाय कर ग, इकडून कर म्हणा बाय, इकडे ना बाय बाय कर ना सगळ्यांना.
बाय बाय करा.
Bye bye, see you, bye, see you in next video, bye bye.
हम्म.
<laughs> तर चला बाय बाय.
बाय.
तुम्हाला तीच खुशी सांगायची होती, आनंदाची बातमी सांगायची होती की प्रीती येणार आहे इकडं. तर बघू आता कधी येते ती. Bye bye.
admission झाल्यावर फोन आला.